नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण आषाढी वारीनिमित्त निघणाऱ्या संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या आणि पंढरीची वारी म्हणजे महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे नव्हे, ती महाराष्ट्राची ओळख आहे. सामाजिक एकोपा, बंधुभाव शिकवणाऱ्या या पालखी सोहळ्याला शेकडो वर्षांचा इतिहास आहे. संपती सोहळा नावडे मनाला लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीशी आवडी मनाशी कै एकादशी आषाढिये, असे श्री तुकाराम महाराज म्हणतात. श्री तुकाराम महाराजांची पालखी आषाढी वारीला श्री क्षेत्र देहू गावाहून निघून पंढरपूरला प्रतिवर्षी जात असते. हा पालखी सोहळा महाराजांचे सुपुत्र नारायण महाराज यांनी सुरू केला. श्री नारायण महाराज हे श्री तुकाराम महाराज आणि श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका एकाच पालखीत ठेवून ती पालखी समारंभपूर्वक मोठ्या सोहळ्याने दिंड्या, पताका, गरुड टक्के, टाळ मृदुंगाच्या घोषात वैष्णव मंडळींसह ज्ञानोबा तुकाराम भजन करीत आषाढी वारीला देहूहून पंढरपूरला नेत असत. हा पालखी सोहळा सुमारे 300 वर्षांपूर्वी सुरू झाला. तो आजतागायत अखंड चालू आहे. विश्वंभर बाबांना आईची आज्ञा. त्यापूर्वी कोणीही संतांची पालखी त्यांचे जन्मगावाहून आषाढी वारीला पंढरीला नेली जात नव्हती. श्री नारायण महाराजांनी पालखीच्या सोहळ्याची आणि ज्ञानोबा तुकाराम भजनाची प्रथा सुरू केली. तशी पंढरीची वारी ही श्री तुकाराम महाराजांच्या घराण्यात पिढ्यानपिढ्या चालू होते. तुकाराम महाराज सांगतात की, पंढरीची वारी आहे माझे घरी, आणिक न करी तीर्थव्रत. या घराण्याचे मूळ पुरुष विश्वंभर बाबा म्हणजे तुकाराम महाराज त्यांच्यापासून आठव्या पिढीचे वंशज. यांना त्यांची आई तुझ्या वाडवडिलांनी पंढरीची वारी निर्धाराने चालवली, आता तू चालव असे सांगते. मातेची आज्ञा शिरसावंद्य मानून विश्वंभर बाबा दर 15 दिवसांच्या एकादशीला पंढरपूरला जाऊ लागले. विश्वंभर बाबांच्या भक्तीमुळे श्री विठ्ठल रखुमाई देहूला आले.
तुकाराम महाराजांचे 1400 टाळकरी त्यानंतर आठव्या पिढीतील श्री तुकाराम महाराज पंढरीची वारी करू लागले. त्यांची दिंडी मोठी होती. दिंडीत 1400 टाळकरी होते. ही सर्व टाळकरी मंडळी वारीच्या वेळी देहूला जमत असत. तुकाराम महाराज दर वद्य एकादशीला दिंडीसह आळंदीसही जात आणि कीर्तन करीत. ती परंपरा अजूनही सुरू आहे. इतकेच नव्हे तर त्यांनी आळंदीला श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचे मंदिर बांधले. तुकोबांच्या वारीचा नेम कधी टळला नाही. पण एकदा ते वारीच्या वेळेला आजारी पडले. तशाही स्थितीत ते वारीला निघाले. पण पाऊल उचलेना. वारीत अंतर पडल्याचे दुःख श्री तुकोबांना अनिवार झाले. ते शोक करू लागले. वारीला जाण्याकरता आलेल्या वारकऱ्यांबरोबर त्यांनी एक 24 अभंगांचे पत्र देवाला दिले. त्यात तुकोबांनी व्यक्त केलेली हतबलता आणि व्याकुळता फारच हृदयद्रावक, अंतःकरणाला पीळ पाडणारी आहे. श्री तुकोबा वैकुंठाला जाईपर्यंत हा वारीचा सोहळा प्रतिवर्षी पार पाडीत असत. ते वैकुंठाला गेले त्यावेळी त्यांची मुले लहान होती. तेव्हा पंढरीच्या वारीची परंपरा तुकोबांचे धाकटे बंधू कान्होबा यांनी सुरू ठेवली. कान्होबा तुकोबांचे बंधू तर होतेच, पण याहूनही निष्ठावंत वारकरी आणि प्रगल्भ कवीही होते. कान्होबा तुकोबांचे अनुग्रहित होते. तुकोबांबरोबर असणाऱ्या वैष्णवजनांत ते श्रेष्ठ आणि प्रिय होते. तपोनिधी नारायण महाराज तुक्याबंधू कान्होबांनी आपल्या हयातीतच वारीच्या परंपरेची, संप्रदायाची धुरा तुकोबांचे धाकटे सुपुत्र नारायणबाबा यांच्या. नारायणबाबांनी तुकोबांच्या शेकडो अभंगांचे पाठांतर केले. कान्होबा प्रसंगविशेषी त्यांना कीर्तनासही उभे करीत. तुकोबांचे टाळकरी गवारशेठ वाणी यांनी अंत्यसमयी कान्होबा आणि नारायणबाबा यांना निरोप पाठवून आपल्या गावी सुदुंबऱ्यास बोलावून घेतले. त्या समयी नारायणबाबांनी कीर्तन केल्याचा उल्लेख आहे. तुकोबांनी गवारशेठ वाण्याला तुझ्या अंतकाळी तुला भेटेन म्हणून वचन दिले होते. दिलेल्या वचनाप्रमाणे तुकोबा भेटीला आले. गवारशेठने तुकोबांना हार घातला, पायावर मस्तक ठेवले आणि प्राण सोडला. हार अधांतरी लटकत असलेला कीर्तनास बसलेल्या सर्व लोकांनी पाहिला. नंतर नारायणबुवा कीर्तन आटोपून कान्होबांसह देहूगावी परतले.
आता आपण पाहूया नारायण महाराजांचे कार्य. नारायण बुवाने जसे पारमार्थिक, धार्मिक कामात लक्ष घातले तसे सामाजिक कार्यातही लक्ष घातले. त्यांनी ढोंगी मंबाजीला देहू गावाबाहेर हाकलून दिले. तसेच सेनापती दाभाडे यांचा सरदार लोधीखान पठाण देहूजवळील सांगुर्डी गावी राहत होता. तो थोडे सैन्य बाळगून होता. सभोवतालच्या गावे लुटालूट करीत असे. तो फारच प्रबळ झाला होता. नारायण महाराजांनी सभोवतालच्या लोकांना जमा करून त्याच्यावर हल्ला चढवला. धुमचक्की झाली. नारायण बाबांनी त्याचा पराभव करून त्याला सांगुर्डीतून हाकलून लावले. तुकाराम महाराजांनी दुष्काळ पडला तेव्हा दुष्काळपीडित लोकांना जवळचे द्रव्य वाटून टाकले. दुष्काळ संपल्यानंतर सर्वप्रथम कोणते काम केले असेल तर ते देवाचे देऊळ बांधले. नारायण महाराजांच्या वेळीही दुष्काळ पडला. तुकाराम महाराजांनी बांधलेले देऊळ वाढत्या यात्रेला अपुरे पडू लागले म्हणून नारायण महाराजांनी नवे देऊळ बांधण्याचे काम सुरू केले. दुष्काळग्रस्त लोक कामावर लावले. त्यांना आपल्याकडील धान्य दिले. पुढे छत्रपती शाहू महाराज यांनी 5000 रुपये देवळाच्या कामाकरिता पाठवले. तसेच फलटणचे राजे रंभाजी बाजी निंबाळकर आणि तळेगावचे सेनापती खंडेराव दाभाडे यांनीही देवळाच्या कामाला मदत केली. नारायण महाराजांनी स्वतःच्या घरादारावर तुळशीपत्र ठेवले. वाडा लुटविला तरी यात्रा महोत्सव, सदावर्त, अन्नछत्र, अतिथी अभ्यागतांचा परामर्श, देवाची पूजा अर्चा, दाने यथासांग चालावीत म्हणून मराठा साम्राज्याकडून गावे इनाम मिळवली, मिळालेली स्वीकारली. नारायण महाराजांच्या कसोटीची वेळ. औरंगजेब बादशहा प्रचंड सैन्य आणि विपुल युद्धसामुग्रीसह शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले स्वराज्य नष्ट करण्याकरिता महाराष्ट्रात उतरलेला होता. सैन्याच्या हालचाली दोन्ही बाजूंनी जोरात चालू होत्या. चकमकी झडत होत्या. स्वराज्य धोक्यात होते. छत्रपती राजाराम महाराज, बालराजे शिवाजी दुसरे, महाराणी ताराबाई संकटात होत्या. संभाजी महाराजांची औरंगजेबाने हत्या केली होती. प्रसंग गंभीर होता. अशा समयी संत महंतांच्या दर्शनाची, अभीष्टचिंतनाची जरूर होती. छत्रपती राजाराम महाराजांनी इसवी सन 1694 मध्ये दिलेल्या येलवंडी गावच्या इनामाच्या सनदेत तसा उल्लेख आढळतो. सैन्याच्या हालचाली चालू असल्यामुळे श्री पंढरपूर आणि श्री महादेव स्थानेश्वर तसेच देहू येथे आलेल्या यात्रेस येणाऱ्या यात्रेकरूंना सेनेचा उपद्रव होत होता. तो उपद्रव दूर करावा म्हणून छत्रपती राजाराम महाराजांना श्री नारायण महाराजांनी पत्राने कळवले होते. त्याचे राजाराम महाराजांनी उत्तर दिले. त्यात राजाराम महाराजांनी आम्हास निरंतर आशीर्वाद चिंतित जावा म्हणून विनंती केली. यात्रेकरूंना उपद्रव देऊ नये आणि सुप्रवृत्तीने येऊ जाऊ द्यावे म्हणून सैन्यास पत्र दिल्याचे लिहिले आहे. नारायण महाराजांचा राजघराण्यासोबत नित्य संपर्क होता. तसेच वारकरी आणि भाविकांमध्येही ते अत्यंत प्रिय होते. आता आपण पाहूया पालखी सोहळा, मठ, पट, संस्थान. श्री तुकाराम महाराज 1400 टाळकऱ्यांसह आषाढी वारीला श्री क्षेत्र देहू गावावरून श्री क्षेत्र पंढरपूरला प्रतिवर्षी जात असल्याचे आपण वर पाहिले. महाराजांच्या प्रयाणानंतर हा दिंडी सोहळा तुक्याबंधू कान्होबा यांनी चालविला. पण तुकोबा बरोबर नसल्यामुळे त्यांचा वियोग त्यांचे निकटवासातले 1400 टाळकरी आणि दिंडीतील टाळकरी यांना जाणवत होता. तुकोबांचा आठव होतच होता. पण निदान कान्होबांकडे पाहून दुःखाची तीव्रता कमी होत होती. कान्होबांनी आपल्या हयातीतच दिंडीची देवस्थानाची व्यवस्था नारायणबाबांवर सोपवली होती. कान्होबा आणि नारायणबाबा दोघेही जातीने दिंडीबरोबर असत. कान्होबांच्या निधनानंतर सर्व भार नारायणबाबांवर येऊन पडला. सर्वांना चुकल्या चुकल्यासारखे वाटू लागले. यातूनच काहीतरी समाधानाचे, दुःखाची तीव्रता कमी करण्याचा मार्ग काढणे भाग होते आणि नारायणबाबांनी तो काढला. श्री तुकोबांच्या आणि श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका पालखीत ठेवून पादुकांसह म्हणजे ज्ञानोबा तुकोबांसह ज्ञानोबा तुकाराम भजन करीत ते पालखी पंढरपूरची वाट चालू लागले. अशा प्रकारे पालखी सोहळा सुरू झाला. ज्ञानोबा तुकोबा पालखीत आपल्याबरोबर आहेत, त्यांच्या समागमे आपण पंढरपूरला चाललो आहोत अशी वारकऱ्यांची धारणा असते. या सोहळ्याच्या ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये नोंदी आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.